वर्धा जिल्हा पोलीस तर्फे संगीत महोत्सव स्वरतरंग दोन हजार पंचवीस गायक कैलास खेर, हास्य कलावंत भारत गणेशपुरे, गौरव मोरेसह इतर कलावंतांची उपस्थिती. वर्धा जिल्हा पोलीस कल्याण निधीसाठी अभूतपूर्व सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम. वर्धा जिल्हा पोलीस विभागाकडून स्वरतरंग या मनोरंजनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. बावीस मार्च रोजी वर्ध्याच्या स्वावलंबी मैदानावर आयोजित या कार्यक्रमात पद्मश्री कैलास खेर यांचा कार्यक्रम आहे. हास्य कलावंत या कार्यक्रमात उपस्थितांचं मनोरंजन करणार आहे. हास्य कलावंत भारत गणेशपुरे, गौरव मोरे, हेमांग कवी, माया शिंदे आदी कलावंत आपल्या स्वरांनी आणि कलागुणांनी वर्धेकरांचं मन मोहून घेणार आहे. स्वरतरंग कार्यक्रमाला एंट्री पास उपलब्ध राहणार आहे. असं स्वरतरंग कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी सतरा मार्च रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास केले.
सर्वांना नमस्कार. मी अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, तुम्ही सर्वांना आमंत्रित करीत आहे स्वर तरंग कार्यक्रमसाठी. हे कार्यक्रम वर्धा पोलीस कल्याण निधी यासाठी वर्धा पोलीस दलातर्फे आयोजित केलेला आहे. बावीस तारीख, बावीस मार्च, संध्याकाळी छह वाजता स्वावलंबी ग्राउंड या ठिकाणी भरपूर हास्य कलाकार आणि पद्मश्री श्री कैलाश खेरजी लाईव्ह परफॉर्मन्स देणार आहे. आणि या प्रोग्रामसाठी वर्धा पोलीस दलातर्फे नियोजन केलेलं आहे. त्यासाठी वेगळे वेगळे इन्व्हिटेशन कार्ड, तसेच पासेस, तसेच तिकीट्स आमचे वर्धा पोलीस स्टेशनमध्ये तसेच वर्धा शहरचे क्राऊडचे जे ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्ही वितरित करणार किंवा सेल करणार. तुम्ही या प्रोग्रामचा लुत्फ घेण्यासाठी बावीस तारीखला संध्याकाळी यावे आणि प्रोग्रामचा आनंद घ्यावे. त्या प्रोग्राममध्ये भारत गणेशपुरेजी, तसेच हेमांग कवी, तसेच गौरव मोरे, तसेच लावणी डान्सर माया शिंदे हे सगळे लोक परफॉर्म करणार आणि फिनाले होणार कैलाश खेर यांचे लाईव्ह परफॉर्मन्स तसेच त्यांचे कैलाशा बँड याचे धूमचे सोबत. आम्ही यासाठी शहराचे विशेष जे स्पॉन्सरर्स आहेत, तसेच ते व्ही आय पी लोक आहेत, त्यांना पण निमंत्रित करीत आहे. तसेच वर्धाकरांना पण आवाहन करत आहे की तुम्ही या ठिकाणी यावे आणि प्रोग्रामचा लाभ घ्यावे, लुत्फ घ्यावे. ना तसेच मी परत सांगतो की ते आम्ही जे एंट्री तिकीट्स आहे ते पाचशे रुपये, हजार रुपये आणि पंधराशे रुपयाचे आहे आणि ते वर्धा शहरमध्ये पोलीस स्टेशनच्या ठिकाणी तसेच एस पी ऑफिसमध्ये आम्ही डेस्क तयार केलेले त्या ठिकाणी, तसेच जे गर्दीचे ठिकाणी आहे त्या ठिकाणी पण आम्ही नियोजन करणार की तुम्हाला हे पासेस किंवा तिकीट त्या ठिकाणातून उपलब्ध होऊ शकणार. तसेच जे वर्धा जिल्ह्याचे जे दुसरे तालुका आहे त्या ठिकाणी पण आम्ही त्यासाठी किओस्क किंवा डेस्क नियोजन करत आहे. तिकीट्स आज संध्याकाळपासून प्रत्येक ठिकाणी जे मी सांगितलं त्या ठिकाणी अवेलेबल राहणार आणि तिकीट्समध्ये तुम्हाला वेगळी वेगळी जे एंट्री होणार त्याबद्दल पण त्यामध्ये नमूद राहणार. तसेच दुसरी माझी अपेक्षा राहील सर्वांकडून की या ठिकाणी तुम्ही परिवारसह यावे आणि अ, कारण आम्ही एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम, त्यामध्ये अ, हिंदी सिंगिंग, मराठी आर्टिस्टांचा परफॉर्मन्स, तसेच एक जे व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे आपली, ते डोरेमोन किंवा जे वेगळे वेगळे कार्टून असते त्यांची आवाज काढत आहे. तर सर्वांसाठी आम्ही काही ना काही या प्रोग्राममध्ये समाविष्ट केलेलं आहे. तुम्हाला जे काय तुम्ही तिकीट घेणार पाचशे रुपये किंवा हजार रुपये किंवा पंधराशे रुपये, त्याच्यात तुम्हाला पूर्ण पैशा वसूल प्रोग्राम त्या ठिकाणी भेटणार. हे माझी ॲश्युरन्स आहे, गॅरंटी आहे. तुम्ही सर्व या ठिकाणी यावे आणि एन्जॉय करावे अशी अपेक्षा. धन्यवाद.